सकाळी 7 वाजता उठून तुम्ही शपथविधी घेतली, एवढं सोंग कोणाला जमलं का दादा? कुठे गेली दादागिरी तुमची? मुख्यमंत्र्याच्या या सगळ्यामध्ये वित्त खातं तुम्हाला तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही सांगतोय कसं सोंग करायचं ते. 85,000 कोटी दिले तुमच्या तिजोरीतून त्या शक्तीपीठाले. तो सुरजागड आहे ना गडचिरोलीचा, तिथं जे लोखंड निघतं ते लोखंड समुद्राच्या काठावर आणायचं आहे. तिथलं लोखंड समुद्राच्या काठावर यासाठी सुपरफास्ट रस्ता तयार करतोय आणि आम्ही रस्त्यात खड्ड्यानं मरतोय. तिथे 48 85,000 कोटी खर्च करताय. दादा, हे सोंग कसं जमलं तुम्हाला? कोणाच्या खिशातला पैसा काढला तुम्ही? किती लुटलं ते सांगा आम्हाला. आम्हाला सोंगाच्या गोष्टी सांगताय, लाज वाटायला पाहिजे. सुरजागडच्या सीमे आम्ही पाहतो तिथलं लोखंड इथं आम्ही समुद्रापर्यंत आणण्यासाठी तुमच्याजवळ पैसा येतं. माझा शेतकरी पाय घासून मरताय, तिथे तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसल तर खुर्ची सोडा, जमत नसल तर दादागिरी सामान्य माणसावर दाखवू नका, दादागिरी सरकारमध्ये दाखवा. इथं कृषी मंत्री आहे, त्या शेतकऱ्यासाठी कृषी मंत्री भांडताना दिसला पाहिजे. असं पाय आणून शेपूट हलवताना नाही पाहिजे आम्हाला कृषी मंत्री. ते कोकाटे होते, अबड धोबड बोलाचे घरी गेले. हे थोडे बरे बोलतात भरणे मामा, कम से कम चुका नाही करत, पण शेपूट हलवणं बंद कर ना. हा कुठला धंदा आहे? कृषी मंत्री आहे, सबसे ज्यादा भार तुम्हारे तरफ है, सगळ्यात जास्त संख्या शेतकऱ्याची आहे. तो कुठल्याही जातीचा असू दे, या साऱ्यांनी सगळ्यांना भांडणं लावले. जे जे शेतकरी आहे आणि ज्या जाती शेतकरी आहे त्या जातीत भांडणं लावून टाकले. ओबीसी मध्ये कुणबी मराठा भांडण लावलंय, एसटी मध्ये धनगर आदिवासी भांडण लावून टाकलंय, त्या एसटी मध्ये आम्ही पाहतोय एससी एसटी मध्ये भांडण लावून टाकलं. भांडत राहा आरक्षणासाठी आणि भावासाठी मरायला कोणी तयार नाही. अरे आरक्षण महत्वाचं आहे, पण किती जागा निघणार आहे इथून 70 वर्ष? 3 ते 4 लाख जागा, 3 ते 4 लाख. आमची लोकसंख्या चालली 18 कोटीवर आणि जागा निघते 3 ते 4 लाख. म्हणजे एका एका परिवारामागं 300 ते 400 परिवारामागं एक जण नोकरीवर लागेल. किती जण? एक जण. ते आता कंत्राटी भरणं सुरू आहे. तुमच्या आरक्षणाचं अर्ध गायब केलं या झेंड्यात. कोणी पिवळा घेणार, कोणी भगवा घेणार, कोणी हिरवा घेणार, कोणी निळा घेईल. आणि तुम्ही आज भांडाले. आपल्यासारखे महामूर्ख कोणीच नाही. जातीसाठी पेटून उठून मरून जाईल, पण शेतकरी म्हणून पेटता येत नाही हे सरकारला समजलं, म्हणून ते आमच्यावर अन्याय करतो. जंगलात हरणाची शिकार करतं भाऊ वाघ. जंगलात हत्याची शिकार वाघ सहसा करत नाही. वो जंगल का व्यापारी है.
आणि हरणं म्हणजे तुम्ही आहे, ज्यांना याव त्यांना तोडाव. एक तर माणसाच्या हाती सापडलं तर तोही कापत आणि वाघाच्या हाती सापडलं तर तोही कापत. सगळे जण त्याच्यावर भिडतंय. आमची अवस्था अशीच आहे, संख्या हरणाची जास्त आहे. एकत्र झाले तर वाघ पळाचा हवाय, पण आम्ही ते करत नाही, एकत्र होऊ देत नाही, कारण जातीपाती धर्मात तुम्हाला भांडत ठेवायचं आहे. पैसा नाही असं म्हणता. आता 540 कोटी रुपये केंद्र सरकारनं 0.01 न दिले, म्हणजे व्याजच आकारलं नाही नॅनोवाल्यावर. ते नॅनोवाली कार होती ना, ते घाट्यात आली आणि म्हणून त्यांना प्रोत्साहन निधी दिला. 1% व्याज नाही आकारलं. आणि आम्ही बकऱ्या जरी घेतल्या ना तर 18% फेडावं लागतं. 18%. ते फायनान्सवाले कधी गाडी उचलून नेईन मदत सांगता येत नाही. तुम्हाला लुटाले ठेवलाय. तुम्ही बळीचा बकरा असतं का नाही, गावागावात एक बोकड करतं मोठं वाढवतो आणि ते देवी समोर कापतं ना, तसं शेतकऱ्याची व्यवस्था आहे. पक्ष कुठलाही असू दे, कापल्याशिवाय जमत नाही. ते दादा ना, दादा जे म्हणा ना, धरणात काय मुतू काय तर, आणि खरोखरच मुतले ना तर वास जाईन, दादा सापडणार नाही. कोणत्या नदीत गेले तर, समुद्रात गेले का डोहात गेले तर. या सगळ्या व्यवस्था जर आपण पाहतोय का तुम्हाला लाज का वाटत नाही रे? सरकार नावाची गोष्ट जी आहे, तुमच्या वित्तमंत्री असताना, दोन दोन मंत्री उपमुख्यमंत्री असताना माझ्या शेतकऱ्याला छेडल्या जात असत, कमी भावानं ऊस विकावं लागत असत, कमी भावानं दूध विकावं लागत असत, तर लाज वाटू द्या ना थोडी. म्हणजे ठाणेदारात जर आमच्यावर अत्याचार करायला लागला तर त्या ठाणेदाराला पूजाचं नसतं, ठोकाचं असतं तिकडे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.